विधानसभा निवडणुकीत लाडकी बहीण योजना गेमचेंजर ठरली. या लाडक्या बहीण योजनेमुळेच महायुतीला सत्ता मिळाल्याचा दावा महायुतीच्या नेत्यांनी केला. त्यामुळे शपथविधीनंतर आता महायुतीनं लाडक्या बहिणींना दिलेल्या दोन हजार शंभर रुपयांच्या आश्वासनाची पूर्तता कधी होणार असा सवाल उपस्थित केला जातोय. मात्र नवे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दोन हजार शंभर रुपयांबाबत आगामी अर्थसंकल्पात विचार करणार असल्याचं स्पष्ट केलंय. तर विरोधकांनी मात्र ही योजना जानेवारीपासूनच सुरू करण्याची मागणी केलीय. लोकसभेला फटका बसल्यानंतर महायुती सरकारने लाडकी बहीण योजना जाहीर केली. त्यानुसार अडीच कोटी महिलांना दीड हजार रुपये महिना याप्रमाणे लाभ देण्यात आला. निवडणुकीपूर्वी या योजनेचा हप्ता दीड हजारावरून एकवीसशे करण्याचं आश्वासन महायुतीने दिलं होतं. मात्र सत्तेत आल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी योजनेच्या निकषांवर बोट ठेवलंय. त्यामुळे या योजनेचे निकष काय आहेत पाहुयात. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न दोन पूर्णांक पाच लाखापेक्षा कमी असल्याची कागदपत्रं सादर करावी लागणार. निवृत्तीवेतन घेणाऱ्या किंवा चारचाकी वाहनधारक अर्जदारांच्या कागदपत्रांची अतिरिक्त छाननी होणार. पाच एकरांपेक्षा जास्त जमिनीच्या मालक असणाऱ्या महिला अपात्र ठरणार. एका कुटुंबात फक्त दोन महिलांनाच योजनेचा लाभ मिळणार.